नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाच्या वड्या. या वड्या मी न वाफवता न तळता आपल्याला करून दाखवणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे या वड्या आपण बनवणार आहोत. सुरुवातीला मी आपले गार्डनमधले पोथीचे पान तोडून घेणार आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे हे पोथीचे पान आलेले आहे. ही पाने मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी मोठी वाटी बेसन पीठ लागणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे, अद्रक, कोथिंबीर टाकून यांची पेस्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण बेसन पीठमध्ये टाकून घेणार आहोत. तसेच एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि तीळ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा आपण टाकून घेणार आहोत आणि पाणी टाकून हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला थोडे घट्टच ठेवायचे आहे, जास्त पातळ नाही करायचे. अशा प्रकारे हे बॅटर मी तयार करून घेतलेले आहे. आता धुवून घेतलेल्या अळूच्या पानांना आपण हे बॅटर लावून घेणार आहोत. सुरुवातीला या पानाच्या शिरा आपण मी लाटण्याने दाबून घेणार आहे आणि काढून घेणार आहे. जर मोठे पान असेल तर आपण हे असं क-, करू शकतो, नाहीतर लहान पान असल्यास काही करण्याची गरज नाही. अशा प्रकारे आपण तयार केलेले बेसनाचे बॅटर आपल्याला लावून घ्यायचे आहे. या अळूच्या पानाच्या वड्या खायला खूप स्वादिष्ट लागतात. आपण एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे फ्राय पॅनमध्ये आपण थोडे तेल टाकून हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सर्व पानांच्या या वड्या तयार करून घेणार आहोत. पॅनमध्ये टाकून आपण झाकून ठेवून पाच ते दहा मिनटं या वाफवून घेणार आहोत, तयार शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या अळूच्या पानांच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. या वड्या ह्या कुठं कुठंच कच्च्या राहत नाहीत, खायला पण स्वादिष्ट लागतात. नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली अळूच्या पानांच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहे, आपण बघू शकता.